बहुजन विकास आघाडीत राजकीय नैराश्य. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. Palghar Lok Sabha निवडणुकीचा निकाल बहुजन विकास आघाडीसाठी धोक्याची घंटा ठरली आहे. नालासोपारा, virar, vasai आणि बोईसर या बहुजन विकास आघाडीच्या हक्काच्या विधानसभा मतदारसंघातून हितेंद्र ठाकूरांना अपेक्षित मतदान मिळालेले नाही. बहुजन विकास आघाडीचे काही नेते यावेळी मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी निवडणूक झाली असा मुद्दा पुढे करून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता आता नेत्यांची भूमिका बदललेली आहे आणि लोकांनी बहुजन विकास आघाडीला पर्याय देण्याची मानसिकता तयार केली आहे असे स्पष्टपणे कबूल करत आहे. vasai, नालासोपारा, virar, बोईसर या विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यात प्रचंड नैराश्य निर्माण झाले आहे. पक्षाच्या नेत्यांची भूमिका, कार्यकर्त्यांची भूमिका यात मोठी तफावत आहे. vasai virar शहरामध्ये ज्या नेत्यांकडे पक्षाची संघटनात्मक जबाबदारी आहे ते नेते आता लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी वेळ देत नाहीत. कार्यकर्त्याला नेत्यांकडून प्रोत्साहन मिळत नाही आणि प्रत्यक्ष मतदारांच्या संपर्कात बहुजन विकास आघाडी पूर्वीसारखी राहिलेली नाही. पूर्वी चाळीच्या खोल्यांमध्ये, लोड बेरिंगच्या इमारतींमध्ये राहणाऱ्या मतदाराला दम देणे शक्य होते, परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. बेकायदा बांधकामांवर कोणतेही नियंत्रण राहिलेले नाही. ठेकेदारीमध्ये बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता राहिलेला नाही. आयुक्तांनीच vasai virar मध्ये येताना सोबत काही ठेकेदार आणले होते, त्यामुळे त्यांचा धंदा जोरात आहे. परिवहन सेवा वगळता बहुजन विकास आघाडीला विकास काम म्हणून काही सांगता येत नाही. पालिकेची परिवहन सेवा म्हणजे ब्लॅकचा पैसा व्हाईट करण्याचे मोठे साधन बनले आहे. पस्तीस वर्षांच्या सत्तेच्या कालखंडात वसईकरांना आश्वस्त करणारे असे कोणतेही धोरण बहुजन विकास आघाडीने राबवलेले नाही. हितेंद्र ठाकूरांचे रिंग रूटचे स्वप्न ठाकूरांच्या शिलेदारांनी बेकायदा बांधकाम करून उद्ध्वस्त केले. आधी अनेक निवडणुकांमध्ये विकासाचा महामेरू या प्रचार पत्रकात बहुजन विकास आघाडीने रिंग रूटचे स्वप्न दाखवले. आज हितेंद्र ठाकूर रिंग रूट या प्रकल्पावर बोलू शकत नाही, इतकी विदारक परिस्थिती आहे. वसईला सुनियोजित विकासाच्या दिशेने नेण्यात ठाकूर अपयशी ठरले. ते अपयश आज हितेंद्र ठाकूरांना राजकीय पटलावर अडचण ठरत आहे. भाजपने जे मताधिक्य घेतले आहे ते मताधिक्य भाजपसाठी अनपेक्षित आहे. त्यामुळे भाजप आता विधानसभा निवडणुकीत ठाकूरांच्या विरोधात लढून जिंकण्याची भूमिका घेईल हे राजकीय चित्र स्पष्ट आहे. त्याचवेळी महाविकास आघाडी दलित, ख्रिश्चन आणि मुस्लिम यांची मोठ बांधून मोठ्या ताकदीने ठाकूरांच्या विरोधात लढेल हेही राजकीय चित्र स्पष्ट आहे. परंतु अशा परिस्थितीला सामोरे जाण्याचे चैतन्य आज बहुजन विकास आघाडीकडे नाही. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.